या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
Shivbaraje News चॅनलमध्ये आपल्या सरचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत शहरमध्येचे काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय चेतन भैया नरोटे. आज शहरमध्ये कट्टर झुंज चालू आहे. एक शहरमध्ये जातीयाचा रंग देऊन कुठंतरी शहरमध्ये पूर्ण वातावरण बिघडवण्याचं काम करत आहेत. यांना सडेतोडपणे उत्तर देऊन महाविकास आघाडीच्या वतीनं माननीय चेतन नरोटे भैया प्रचारात पूर्ण जोर लावलेला आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज शहरमध्ये कुठं बघेल फक्त धर्माच्या नावानं आज मतदान मागत आहे, त्याला तुम्ही कसं बघता?
नाही, शहरमध्ये हा सेक्युलर पक्ष आजपर्यंत या ठिकाणी निवडून आलाय. काही लोक धर्माचा, जातीचा, बातीच्या नावावर या ठिकाणी मतं मागतात, पण त्यांना लोक स्वीकारणार नाही, कारण का हे सगळे हे ढोंगे आहेत. ज्या मूळ बघा, सोलापूर शहरामध्ये इलेक्शन आलं की यांना जातपात दिसते. आज ताईच्या माध्यमातून या ठिकाणी गेले 15 वर्ष ताई या ठिकाणी काम करतायत. ताईचा समाज किती आहे? ताई कधी समाजाच्या नावावर, जाती नावावर आजपर्यंत कधी त्यांनी मतदान मागितलं नाही. त्याच्यावर इलगुर सर होते. इलगुर हा कोळी समाजचे होते, पण इलगुर सरांना देखील अनेक वर्ष इथल्या लोकांनी निवडून दिले. त्यामुळे इथं जातीपातीचं राजकारण चालत नाही. इथे विकासाला मत देतात, सेक्युलर पक्षाला मत देतात. आणि आपण बघतोय की आता एकीकडे MIM पक्ष आहे, तो पक्ष म्हणतोय कुराण की कसम खाओ. दुसरीकडे आमचे हिंदुत्ववादी पक्ष आता ज्याला अनेक पक्ष बदललेले आहेत. पहिले काँग्रेसमध्ये होते, नंतर शिवसेनेमध्ये गेले, आता भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये गेल्यानंतर आता ते सांगतायत हिंदुत्वाचं गाणं गातायत. त्यांच्यापूर्वी हे सगळे काँग्रेसच्या चिन्हावर निवडून येत होते, त्यावेळेस मग हिंदुत्वाचे गाणे गाणत नव्हते. आता पक्ष बदलले आणि पक्ष बदलल्यानंतर या ठिकाणी आता हे हिंदुत्वाचं लोकांना गाणं गाऊ लागले. तर लोक अशा ढोंगी आणि स्वार्थी माणसांना या ठिकाणी थारा देणार नाही. काँग्रेस पक्ष सेक्युलर पक्ष आहे. काँग्रेस पक्ष सर्व जाती जमातीला धर्माला घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यामुळे आपण बघा, एका ठराविक अंतरावर हे दोन सगळे थांबतात. त्याच्या पुढे ताईच या ठिकाणी निवडून आलेले आहे. आता 15 वर्ष झालं बघतो, मोहिनी पत्की असतील तरी तर अनेक लोक या ठिकाणी MIM कडनं तोफिक पहलवान असतील, आता फारुख शब्द असतील, एक ठराविक अंतरावर जाऊन थांबतात. त्याच्या पुढे लोक स्वीकारत नाहीत आणि एका समाजावर या ठिकाणी हे इलेक्शन होत नसते. त्यामुळे सेक्युलर पक्ष काँग्रेस पक्ष सगळ्यांना घेऊन जाणार आहे. आजपर्यंत काँग्रेस पक्षाने जे विकासावर या ठिकाणी आम्ही मतं मागितलेले आहेत, त्या सोलापूर शहरामध्ये आपण बघताय की शिंदे साहेब या ठिकाणी अनेक वर्ष राजकारण केलं, इथल्या लोकांनी आशीर्वाद दिला. शिंदे साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री झाले, आपल्या सोलापूर शहरातल्या लोकांना आशीर्वाद दिला, ते केंद्रीय गृहमंत्री झाले. पण अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी हे खोटं बोलते पण रिटून बोलते. त्यांनी चांगल्या माणसाला पाडलं आणि दोनदा बघितलं की साहेबाचा पराभव झाला. ते खोटे बोलून महापालिकेवर आले, दररोज पाणी देतो म्हणाले, आज दररोज पाणी देऊ शकत नाही. सुंदर सोलापूर, स्मार्ट सोलापूर, भारतीय जनता पार्टी अनेक घोषणा केल्या. ओव्हरब्रिज बांधतो म्हणाले, कुठे आहे ओव्हरब्रिज सोलापूर शहरामध्ये? कुठे देता तुम्ही दररोज पाणी? हे सगळे आता मोदी या ठिकाणी आले होते साहेब, त्यांनी सांगितले माझी 6वी राऊंड आहे आणि माझं सोलापूरला विशेष प्रेम आहे. काय तुम्ही सोलापूर शहरात केला? तुम्हाला एवढं भरभरून सोलापूर शहराने महानगरपालिका तुमच्या ताब्यात दिली, 2 आमदार तुम्हाला दिले, जुने आमदार मंत्री होते, राज्यात तुमची सत्ता होती, देशात तुमची सत्ता होती, पण आमच्या सोलापूर शहराच्या पदरात काय पडलंय? आज बघा प्रचंड महागाई वाढली, तर हे महागाई गरिबांना परवडणार नाही. आज रेशन दुकानमध्ये धान्य मिळत नाही, राखेल तेल मिळत नाही, आपले तेलाचे भाव वाढलेत, डाळीचे भाव वाढलेले आहेत. लोकांना सांगतात की या ठिकाणी आम्ही द्यालो लाडकी बहीण, पण लाडकी बहीण आल्यानंतर तुम्ही इकडे देता आणि अनेक लोकांना डबल पैसे करता. आज महिला या ठिकाणी ओरडत आहेत, मी जिथं जातो त्यावेळेस महिला ओरडत आहेत, तेल एकदम तेलाचे भाव वाढले, एकदम तूर डाळीचे भाव वाढले. त्यामुळे महागाईने लोक कंटाळल्यात. उलट आता काँग्रेस पक्षाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हे फसवते हे सगळं माहीत असल्यामुळं काँग्रेस पक्षाने व शिवसेना व राष्ट्रवादी या तिन्ही पक्ष आता आमच्या या ठिकाणी महाराष्ट्र सत्तेवर येणार आहेत. त्यावेळेस राहुलजी गांधी आणि आमच्या खरगे साहेबांनी जो महाराष्ट्रात अजेंडा आणलाय त्या अजेंडामध्ये आम्ही महालक्ष्मी योजना आणलेली आहे. महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत. जे युवक बेरोजगार आहेत त्यांना 4000 रुपये मंथली मिळणार आहेत. या ठिकाणी जे आमच्या महिला आहेत त्या महिलांना 6 सिलेंडर गॅस 6 टाक्या या ठिकाणी फुकट मिळणार आहेत. त्यानंतर जे गरीब आहेत त्यांना दवाखाना परवडत नाही, अशा लोकांवर आता राज्य सरकार या ठिकाणी आमचं आलं तर त्या लोकांवर इन्शुरन्स उतरायला लावले आहेत. तर जे आजारी पडतील त्या लोकांना इन्शुरन्स उतरण्याचं देखील आमच्या सरकार आलं तर काम करणार आहे. अशा वेगवेगळ्या जे गरिबासाठी या ठिकाणी राज्यामध्ये आमच्या सरकार आलं तर आम्ही स्कीम आणणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो मतदारांना की मतदार जागा हो, आपण या भोलथापाला बळी पडू नका. MIM सांगते भाजप येणार आहे आणि भाजप सांगते MIM येणार आहे, त्यांच्या दोघांनाही गॅरंटी नाही. त्यामुळे दोघं आता म्हणू लागलेत की हिंदुत्वावर द्या, इकडे सांगतात की आपल्या माणसाला द्या. मग हे 5 वर्ष लोक जातात कुठं? आणि कोटींबद्दल मी बोलायची गरज नाही, ते 10 पक्ष या ठिकाणी बदलल्यात.
कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलले आहेत. त्यामुळे लोक जागृत आहेत. तुम्ही दोनदा इथे इलेक्शन लढवलात, त्यावेळेस तुम्ही लोकांना अनेक शब्द दिलात. आज लोक विचारतात, तुम्ही मागे 10 वर्षाखाली आलता आणि आमचा शब्द दिलेला काय झालं? आता आणखी काय, तिकडं तुम्ही सांगता शहर उत्तर मध्ये तुतारी द्या आणि तेच लोक इकडून सांगतात की कमळाला द्या. तुमचे लोक दोन्हीकडे वेगवेगळा प्रचार करू लागलेत, त्यामुळे लोक देखील आता तुम्हाला ओळखत आहेत. काय लोकांना कळतंय ना, त्यामुळे आता लिंगायत लोक ओरडू लागल्यात, तिकडे येऊन तुम्ही तुतारी सांगता, मग इकडे जर तुम्ही आमच्या मालकाला पाडणार असेल तर आम्ही तुम्हाला मत देणार कसं? असा देखील या ठिकाणी प्रचार चालू आहे. त्यामुळे निश्चित येणाऱ्या 20 तारखेला आपण हाताच्या पंजावर या ठिकाणी बटन दाबायचं आहे. 23 तारखेला त्या मिल कामगाराच्या मुलाला, माझे वडील मिल कामगार होते, मी गेले 30 वर्ष त्या भागामध्ये काम सेवा केली, त्यामुळे एकनिष्ठ राहिलो. एकनिष्ठ राहिल्यामुळे काँग्रेस पक्षाने या तिकीट दिलंय. आपल्याला आव्हान आहे की 23 तारखेला त्या मिल कामगाराच्या मुलाला आपण हाताच्या पंजावर विजय करा. जर मी निवडून आलो तर वर काही खासदार आहेत, काही खासदार असल्यामुळं त्यांचा निधी आणि मी निवडून आलो तर आमदाराचा निधी, असा दोन्ही आपल्याला या ठिकाणी राज्यात देखील आपलं सरकार येणार आहे, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस. त्यामुळं अधिक आपल्या सोलापूर शहराचा आपण विकास करूयात.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.